नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज सायंकाळच्या वेळेस तुरीच्या दरात काही प्रमाणात पुन्हा मोठा बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे तीनशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार बावन्न रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे दोन रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे चारशे छत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पस्तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे ऐंशी रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.